खरं म्हणजे ही अतिशय
अरे 2 मिनिटं.
दुर्दैवी घटना आहे आणि खऱ्या अर्थाने जे भगवा दहशतवाद, भगवा आतंकवाद असं जे काही ज्यांनी आरोप केले त्या आरोपावर अशा प्रकारच्या घटना शिक्कामोर्तब करणाऱ्या ठरतात. कारण यापूर्वी देखील एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने या मालेगाव बॉम्ब ब्लास्टमध्ये सरसंघचालक माननीय मोहन भागवत साहेबांचं नाव देखील घ्या अशा प्रकारचं टॉर्चरिंग केलं होतं. अशा प्रकारचं स्टेटमेंट एका रिटायर्ड पोलीस ऑफिसरने देणं ही तर मोठी दुर्दैवी बाब आहे. आणि त्याचबरोबर आज साध्वी प्रज्ञाजींनी आज या मालेगाव ब्लास्टमध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं नाव त्यामध्ये घ्यावं यासाठी त्यांना टॉर्चरिंग केलं आणि त्यांचे हाल केले, त्यांना मोठ्या प्रमाणावर त्रास दिला. अशा प्रकारचं स्टेटमेंट जे आहे हे तर अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. कारण खऱ्या अर्थाने तत्कालीन UPA सरकार, Congress सरकार ही काँग्रेसची नीती आहे. हे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये हिंदुत्वाचा अपमान करणं, भगव्याचा अपमान करणं, फक्त मतांच्या राजनीतीसाठी, मतांच्या राजकारणासाठी कुठल्या थराला ते जाऊ शकतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने या तत्कालीन जे राज्यकर्ते होते ते म्हणत होते की आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो. पण याच लोकांनी मालेगाव ब्लास्टमध्ये सांगितलं की हा भगवा आतंकवाद आहे, भगवा दहशतवाद आहे आणि त्यामध्ये जे हिंदुत्ववादी लीडर होते त्या लीडर लोकांना जबरदस्ती या गुन्ह्यामध्ये गोवण्यासाठी, अटक करण्यासाठी जो दबाव निर्माण केला तपास यंत्रणांवर, हे अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ज्या लोकांनी अशा प्रकारचा दबाव निर्माण केला, खोट्या केसेसमध्ये या बॉम्बब्लास्टमध्ये ज्यांचं नाव टाकण्याचा, ज्यांचं म्हणजे आदरणीय मोहन भागवत साहेब असतील, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी असतील, हे कट्टर देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, या देशाला पुढे नेणारे लोक आहेत. अशा व्यक्तिमत्वांवर आरोप करून खऱ्या अर्थाने भगवा दहशतवाद सिद्ध करण्याचा मनसुबा, कारस्थान, षडयंत्र तत्कालीन सरकारने रचलं होतं, Congress सरकारने, फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी. आणि म्हणून या लोकांनी तर पहिली तर तमाम हिंदू धर्माची, हिंदुत्वाची माफी मागितली पाहिजे.
आणि मी एवढंच सांगेन की अशा प्रकारचं दुर्दैवी राजकारण कधी झालं नव्हतं आणि म्हणून ज्या लोकांनी या तपास यंत्रणांवर दबाव टाकला त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांची नार्कोटेस्ट झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी हे झालं पाहिजे. त्यांचे खरे चेहरे, त्यांचा बुरखा जो आहे तो या जनतेसमोर फाटला पाहिजे आणि त्याचबरोबर त्यांचे खरे चेहरे या महाराष्ट्रातल्या जनतेसमोर, देशातल्या जनतेसमोर आले पाहिजे. हेच मला या ठिकाणी ही माझी नाही, खरं म्हणजे हे काँग्रेसची नीती आहे, काँग्रेसची मानसिकता हीच आहे की त्यावेळेस झालेले बॉम्बस्फोट मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, त्यावरून लोकांचं लक्ष विचलित करायचं, डायव्हर्ट करायचं, जे प्लॅनिंग आणि नियोजन होतं हे कारस्थान होतं, हे षडयंत्र होतं आणि म्हणूनच त्या भगव्या दहशतवाद आणि आतंकवादाला खऱ्या अर्थाने शिक्कामोर्तब करण्यासाठी हिंदुत्ववादी जे मोठे नेते म्हणजे मोहन भागवतजी, आदरणीय नरेंद्र मोदीजी यांची नावं घेऊन त्यांना सिद्ध करायचं होतं की खऱ्या अर्थाने हा भगवा दहशतवाद आहे. परंतु या ठिकाणी त्यांचं षडयंत्र, त्यांचं कारस्थान हाणून पाडलं गेलं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की या प्रज्ञा सिंग, साध्वी प्रज्ञा सिंग आणि हे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने जे काय आज स्टेटमेंट ते करतायत, जे त्यांनी आरोप केलेत, या आरोपाची शहानिशा झाली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. खऱ्या अर्थाने खरा चेहरा जो आहे काँग्रेसचा, UPA सरकारचा, तत्कालीन राज्यकर्त्यांचा, हा जनतेसमोर आला पाहिजे.